आज आपण इयत्ता ८वी, विषय मराठी, पाठ्यघटक क्रमांक 15, जी आळाशी नावाची कविता आहे, त्या कवितेचे काव्यगायन आपण या ठिकाणी करणार आहे. सोबतच कवितेमध्ये असलेला अर्थ आणि संदर्भ आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, प्रस्तुत कवितेचे कवी आहेत हनुमंत चांदगुडे, ज्यांचा जन्म 1977 मध्ये झालेला आहे. चांदगुडे हे एक उत्तम कवी आणि लेखक म्हणून हिंदी साहित्यामध्ये, मराठी साहित्यामध्ये प्रसिद्ध आहेत. निसर्ग, शेतकरी, ग्रामीण भाग, शेती हे त्यांचे महत्त्वाचे विषय आहेत. या विषयावर त्यांनी भरपूर असं लेखन केलेलं आहे. दैनिक वर्तमानपत्रे, दिवाळी अंक, वार्षिक अंक, मासिक यामध्ये सुद्धा यांनी आपल्या काव्यलेखन आणि ललित लेखन केलेलं आहे. सोबतच अनेक मराठी चित्रपट आणि अल्बमसाठी सुद्धा त्यांनी गीत लेखन केलेलं आहे. काकरी नावाचा त्यांचा कवितांचा अल्बम सुद्धा प्रसिद्ध आहे. सोबतच भेगा भुईच्या साधताना हा त्यांचा काव्यसंग्रह सुद्धा प्रसिद्ध आहे आणि या काव्यसंग्रहाला आतापर्यंत 17 पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. प्रस्तुत कवितेचा आपण काव्यगायन करणार आहे आणि नंतर त्याचा संदर्भ आणि अर्थ समजून घेणार आहोत. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, नभ पाणी पाणी होतो, मातीची खल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया, भेगाळल्या भुईकड बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, हाता पायाला चिखल बाप घामामधी ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला, बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हनुमंत चांदगुडे यांनी या प्रस्तुत कवितेमधून शेतकऱ्याच्या अपार कष्टाला आपल्या काव्यामधून व्यक्त केलं आहे. शेतकऱ्याचे परिश्रम किती महत्वाचे आहेत आणि त्या शेतकऱ्याला किती परिश्रम करावे लागतात या सर्वांचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. कवितेची सुरुवात आपण पाहतो शेतीची मशागत करण्यापासून शेतकऱ्याच्या कामाची सुरुवात होते. शेतकरी अनवाणी पायाने शेतामध्ये काम करतो तेव्हा त्याच्या त्या पायांचे ठसे त्या शेतामधल्या मातीवर उमटतात आणि ऊन, वारा, पाऊस या सर्वांचा सामना करत शेतकरी आपलं काम करत असतो. शेतकऱ्याचं काम पाहून कवी या ठिकाणी म्हणतात की शेतकऱ्याचं मेहनत पाहून भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. म्हणजे मेहनत करून करून झाल्यानंतर जे शेतकऱ्या घामाचा, कष्टाचा चीज हे होतं आणि मग नभाला सुद्धा पान्हा फुटतो. आपण पाहतो जसं एखादं वासरू गाईजवळ जातं आणि त्या गाईला माहीत असतं की या वासराला भूक लागलेली आहे आणि वासरू जेव्हा गाईचं दूध पितो तेव्हा आई सुद्धा आपल्या कासेचा जो पाना आहे तो सोडते आणि त्या वासराला दूध मिळते. तसंच या भाळावरच्या घामाचा जो पान्हा आहे तो नभाला फुटतो आणि नभ जो आहे बरसतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होती या. आणि आपल्याला माहित आहे, जेव्हा पाऊस येतो तेव्हा शेतामध्ये चिखल होते आणि जेव्हा पाऊस येतो तेव्हा कुणब्याच्या जीवनाची मग उकल होते. उकल होते म्हणजे तोपर्यंत जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत शेतकरी हा सतत पावसाची वाट पाहत असतो. ढगाकडे टक देऊन डोळे ढगाकडे लावतो आणि कधी पाऊस पडेल, कधी पाऊस पडेल, आणि तोपर्यंत पुढं आपल्याला काय करायचं ह्याची उकल झालेली नसते. म्हणजेच त्या प्रश्नांची उत्तरे मिळालेली नसतात. पण जेव्हा पाऊस पडते पुढे आपल्याला काय करायचंय याची जाणीव आता शेतकऱ्याला झालेली असते. <clears throat> कारण जोपर्यंत पाऊस पडत नाही आपण बघतो की तोपर्यंत शेतकरी पेरण्या सुरू करत नाही. पाऊस पडला, माती चिखल झाली, आता शेतकऱ्याने काय केलं की पेरणी केली. पेरणी केल्याच्या नंतर आपण बघतो की काही ठिकाणी पिकं वरी येतात, पुन्हा पाण्याची गरज शेतकऱ्याला भासते, परंतु काही वेळा वेळेवर पाऊस येत नाही आणि मग जी ओली जमीन असते ती सुकायला लागते आणि जमिनीला भेगा पडायला लागतात. आणि या ठिकाणी कवीनं तेच म्हटलेलं आहे, भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो. जमिनीला भेगा पडल्या, जमीन फाटली, परंतु या ठिकाणी कवी म्हणतात की या भेगाळलेल्या भुईकडे पाहून बाप सुद्धा फाटतो. फाटतो म्हणजेच की तो सुद्धा आता चिंतेत मग्न होतो आणि आता पुढे काय होणार, दुबार पेरणी करावी लागणार का, बी बियाणे कुठून आणणार, या सर्वांचे प्रश्न त्या शेतकऱ्याच्या समोर उभे राहतात. बघा, एवढी मेहनत करावी लागते. हातापायाला चिखल, बाप घामामध्ये ओला. शेतकऱ्याला काम करत असताना ऊन, वारा, पाऊस, चिखल, माती, विजा या सर्व नैसर्गिक संकटांचा सुद्धा सामना करावा लागतो. आणि शेतामध्ये काम करत असताना पूर्ण हात पाय त्याला चिखल लागतो आणि त्याच्या मेहनतीच्या बळावर पीक जोमानं वाढायला लागतं. निसर्गाची सुद्धा साथ त्याला भेटायला लागते आणि पीक जसं वरी आलं तर आपण पाहतो की पाखरांचे थवे सुद्धा या पिकावर येतात आणि ते सुद्धा या पिकांना खाण्याचं काम करतात. बाप आरोळी ठोकतो. पहा किती विचित्र प्रसंग आहे. एकीकडे पीक वाचवायचं आहे आणि बाप जोरात आरोळी ठोकतो. एकीकडे आरोळी ठोकल्यामुळं पीक वाचतं, परंतु झोपलेलं तान्हं लेकरू हे दचकून उठतं. अशी अवस्था शेतकऱ्याची आहे. एकीकडं लेकरू सांभाळायचं आणि एकीकडं पीक सुद्धा सांभाळायचं. हे पीक शेतकऱ्याच्या हातात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला काय काय कष्ट करावे लागतात. बाबा बाप रगात होऊन पाटातून वाहतो. बघा या ठिकाणी पाटातून आपल्याला माहित आहे पाटातून पाणी वाहतं, परंतु नुसतं पाणी वाहून पिकांना नुसतं पाणी देऊन चालणार नाही, तर तुमच्या रक्ताचं पाणी त्या ठिकाणी करावं लागतं. रक्ताचं पाणी करणे म्हणजे कष्टांची अपार मेहनत, कष्टांची शर्यत करणे, तेव्हा कुठंतरी पीक हाती येतं आणि मग कणसाचा जन्म ताटातून होतो. ताटातून होतो, ताटातून होतो याचा अर्थ जी काडी आहे कणसाची, तर त्याच्यातून या कणसांचा जन्म होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटत. पहा शेतकऱ्याचं मन किती मोठं आहे. आणि आपण पाहतो जेव्हा कणस येतात मग बाप काय करतो, हुरडा पार्टीला बोलवतो, लोकांना हुरडा खाऊ घालतो. एवढं मोठं मन या शेतकऱ्याचं असतं. येता भरात जोंधळा बाप काढणी करतो. जोंधळ पीक जेव्हा भरात आलं, आता पिकाची काढणी करण्याचं काम सुरू होतं. पहा जेव्हा शेतकरी काम करतो तेव्हा त्याला पोटभर भाकर भेटते का नाही भेटते हा सुद्धा विषय असतो. आणलेली भाकर सुद्धा शेतकऱ्याला खावली जात नाही जोपर्यंत पीक हे त्याच्या पदरात पडत नाही. म्हणून शेतकरी स्वतः उपाशी राहून का होईना या जगाचं पोट भरतो, जातो आळाशी होऊन. आळाशीचा अर्थ कडब्याची पेंडी.
आणि शेवटी काय होतो? पीक पोत्यामध्ये जमा होतं आणि मार्केटला विकल्या जातं. चार पैसे त्याला मिळते आणि शेतकऱ्याचं आयुष्य कसं होतं? आळाशी. आळाशी म्हणजे उरलेली कडब्याची पेंडी ही शेतकऱ्याच्या जवळ राहते. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो? आळा म्हणजे एक पाचट जे आपण कडब्याला बांधायचं असते, त्याच्यासाठी तोडलेला वेल वगैरे, म्हणजे कडबा बांधण्यासाठी जी व्यवस्था असते तर त्याला आळा म्हणतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. संपूर्ण या प्रस्तुत कवितेमधून कवीने ग्रामीण भाग आणि शेती, शेतकऱ्याचं दुःख, कष्ट, त्याची मेहनत याचं वर्णन या ठिकाणी केलं आहे. अपार मेहनतीतून शेतकऱ्याला पीक पदरात पाडून घ्यावं लागतं आणि सर्व झाल्याच्या नंतर त्याच्या हाती काय पडतं हा सुद्धा एक प्रश्न आहे. शेवटी शेतकरी आळाशी होऊन जातो, म्हणजे उरलेला कडबा त्याची किंमत तरी काय, तो होऊन जातो. ही अवस्था शेतकऱ्याची आहे आणि दिवस रात्र घाम गाळणारा, कष्ट करणारा शेतकरी त्याच्या मदतीला कोणी धावून येतो का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं या कवितेतून शोधण्याचं काम कवीने केलं आहे. आणि शेतकऱ्याचं जीवन किती कष्टाचं, किती मेहनतीचं आहे हे सुद्धा या कवितेमधून हनुमंत चांदगुडे यांनी स्पष्ट करण्याचं काम केलं आहे. आपल्याला या कवितेचा अर्थ, संदर्भ कळाले असतील. धन्यवाद. या ठिकाणी आपण.